नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉगचा दुसरा दिवस, दुसरा दिवस म्हणजे आपल्या बाप्पाचा दुसरा दिवस आहे. आत्ता मी जस्ट उठली, लोका झोपायला लागली, म्हणजे बाबा झोपलाय आमचा, झोपायला लागली आणि मी आत्ता उठलोय. आणि एक मोठा सेलिब्रिटी आमच्या इथं आलेला आहे मुंबईचा, त्याचा पण चॅनल आहे. हे नको टाकू म्हणजे टाकणार, लय लय बोलवतात ना.
टाक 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 टाक.
हा, तर आता पाया पडून घेऊया आणि पाया पडतोय बाप्पाचे. आणि नाश्त्याला पण काय बघतोय, कारण का नाश्त्याला सगळा सगळा मोदक असतात म्हणा. आणि नो मोदक असायचं. रेडी आहे नाश्ता आपला, नाश्ता रेडी आहे. आणि बाकीची पब्लिक सगळी कुठे गेले मम्मी?
सर्व गणपती पाहायला गेले.
सगळी गणपती पाहायला गेले. आया आया, सगळ्यांची लाडकी आमची.
जा मी येणार, मी येईना, मी येतच नाही.
या. या. हिबी हिबी हिबी.
मी येईना, जा.
या, या.
नको
या गा. आपल्या आई बऱ्याच दिवसांनी दिसते. य ग, अगं या ग.
नको नको दाखवतो. मी वरतीच आहे. मी
चल वरती जाते ते, आपण पाय पडूया आणि मग नाश्ता करूया.
जा.
आणि आज काय दिवसभर होणार ते दाखवतो. आणि आपल्या दीड दिवसांचा पण विसर्जन आहे, सगळा बघू आज. चला, आता पहिला कार्यक्रम आमच्या इथं नाच आहे. आता बायकांचा नाच ठेवला आहे, आता बायकांचा नाच आहे. आणि त्याच्यानंतर मग बघू काय आधी काय प्रोग्राम आहे. तर आता नाच आहे, तर आता मी जातोय जरा बाहेर जातोय आणि नाश्त्यासाठी काय वेफर काय थंडा बिंडा घेऊन येतो. तर चला एन्जॉय करा नाच, मग बघू आपण नंतर काय आहे ते. तर आता एन्जॉय करा नाच, चला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा.
आई चोलीचा मान मरुदेवी आईला.
मान
साडी चोलीचा मान मरुदेवी आईला.
मान मान ग मानाचा जमलेल्या मंडळीला.
मान मान ग मानाचा जमलेल्या मंडळीला.
मान मान ग मानाचा घेऊन परस काठी हाती, घेऊन
घेऊनी परस काठी हाती, घेऊनी परस काठी.
घेऊन परस काठी हाती, घेऊन
चला आता गणपती निघाले आहेत, हे दुसऱ्या गावांचा निघाले, आता आपल्या गावातला पण गणपती निघणार आहे. आता चला निघू मस्त की विसर्जनला दीड दिवसाच्या गणपतीचा. आता बहुतेक गावातल्या गणपती निघाले, आता आमच्या गावांचा पण निघतील. आता चला.
हा, सरपट मार.
सुख करता दुःख हरता
सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठी शोभे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी चंदनाची ओटी मुकुट शोभा शोभना पुरे चरणी घागरी.
कोण आहे माहिती काय ते गणपती न्यावाला लागतात ना.
आता गणपती होतो तो.
पूर्ण गाडी पाहिजे होती. अरे मला वाटलं नव्हतं हो, म्हणजे आवाज येईल माझ्या तुझा कसा कोणाला चेन नाही पडत, कोणाला चेन नाही पडत. प्रज्वल पूर्ण गेला पाहिजे. कोण भरतात धानात पाणी.
आत्ता मित्रांनो विसर्जन करून आलोय आम्ही दीड दिवसाचा आणि आता ब्लॉग मी इथे एंड करतोय, कारण का ब्लॉग इथंच एंड करतोय, संपलाय ब्लॉग, काय नाही पुढं. आरती बिरती 12ची आरती, सॉरी 8ची आरती होईल तर होईल, मी झोपतोय पहिले. <laughs> हसते व. <laughs> तर ब्लॉगचा एंड इथंच करूया. आरतीचा मी काय केला नाही, आरती झाली आमची पण आरतीचा मी केला नाही. आता मी जेवायला बसतोय, तर ब्लॉगचा एंड इथंच करूया आणि भेटूया आपण तिसऱ्या दिवशी गणपतीच्या. बाय. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. काय बोलतो आई? ए मम्मी काय बोल, <laughs> लास्ट आहे, जाऊ दे. मी काय बोलतोय, बाकी काय नाही, पुढच्या ब्लॉगला भेटा. बाय.